जोतिबा दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. दुसऱ्या माळेला जोतिबाची तीन कमळ पुष्प पाकळ्यात सालांकृत महापूजा. नवरात्र उत्सवाच्या आज दुसऱ्या माळेला जोतिबा दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. आज जोतिबाची तीन कमळ पुष्प पाकळ्यांमध्ये सालांकृत महापूजा बांधण्यात आली होती. आज ग्वाल्हेर सिंधिया ट्रस्ट यांच्या वतीनं अर्पण केलेल्या पोशाखामध्ये श्री ज्योतिबाची पूजा बांधण्यात आली होती.
नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या माळीला सोहन कमळातील बांधलेली ही महापूजा प्रवीण कापरे, प्रकाश सांगडे, शुभम भंडारी, उमेश शिंगे, अजित भंडारी, अमर नवाळे यांनी बांधली. दरवर्षी सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्ट यांच्या वतीनं नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या माळीला श्री ज्योतिबा देवाला पगडीसह संपूर्ण पोशाख अर्पण केला जातो. आज त्यांनी अर्पण केलेल्या पोशाखामध्ये पूजा बांधण्यात आली होती. सकाळी 10 वाजता यमाई मंदिराकडे वाजत गाजत दुपारती सोहळा निघाला. उंट, घोडे, वाजंत्री, देवसेवक, श्रींचे पुजारींसह नवरात्र उपासकांचा लवाजमा सहभागी झाला होता. नवरात्र उत्सवात सलग 10 दिवस हा दुपारती सोहळा निघतो. दुसऱ्या माळेलाच भाविकांनी ज्योतिबा दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तेल अर्पण करण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटकातील भाविकांची गर्दी होतीये. दर्शन मंडपमध्ये भाविकांच्या दर्शन रांगा लागल्या होत्या. दर्शन रांग नियंत्रणासाठी कोडोली पोलीस स्टेशनचे पोलीस, देवस्थान समितीचे कर्मचारी व सुरक्षा रक्षक, ज्योतिबा पुजारी समितीचे कर्मचारी, स्थानिक पुजारी तैनात होते. वाहन पार्किंग जागेवर खासगी वाहनांची मोठी गर्दी झाली. कर्नाटक डेपोच्याही गाड्या मोठ्या प्रमाणात येत आहेत. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.